तापमान वाढत असल्यानं आग लागण्याचं प्रमाण देखील वाढतंय. देवळालीतील आनंद रोड भागातील मोरे बंगल्यालगत असलेल्या गॅस गोडाऊन जवळील वीज वितरण कंपनीच्या विद्युत डीपीला अचानक आग लागल्यानं एकच धावपळ उडाली. मात्र कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या अग्निशामक दलाच्या जवानांनी तातडीनं धाव घेत आगीवर नियंत्रण मिळवलं, तसंच मोठा अनर्थ टळला. देवळालीतील आनंद रोड मार्गावर मोरे बंगल्यालगत गॅसचं मोठा गोडाऊन आहे. याच ठिकाणी वीज वितरण कंपनीची डीपी असून दुपारी चार वाजेच्या सुमारास अचानक या डीपीजवळ आग लागली. त्यामुळे नागरिकांमध्ये एकच खळबळ उडाली. दक्ष नागरिकांनी तातडीनं कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या अग्निशामक दलाला संपर्क करून घटनेची माहिती दिली असता तातडीनं या ठिकाणी अग्निशामक दल बंबासह हजर झाले. त्यांनी अवघ्या काही मिनिटात रुद्रस्वरूप धारण करणाऱ्या आगीवर नियंत्रण मिळवलंय. आग लागलेल्या ठिकाणापासून शंभर ते दोनशे मीटरवर गॅस गोडाऊन असून आगीनं मोठं रौद्ररूप धारण केलं असतं तर गोडाऊनला देखील त्याची झळ बसली असती. परिणामी परिसरात मोठा हाहाकार उडाला असता. कॅन्टोन्मेंट अग्निशामक दलाचे जयदीप मिसाळ, निखिल बिसे, आदित्य मिसाळ निखिल बिसे आदित्य निसाळ, मनोज भालेराव यांनी तातडीनं आगीच्या ठिकाणी धाव घेत आग नियंत्रणात आणली, तसंच संभाव्य धोक्यापासून परिसराला वाचवलंय. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, देवळाली कॅम्प.